नमस्कार मित्रांनो नेहमी असा व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद साहित्यभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती या जयंती निमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आजच्या या अतिशय महत्वाच्या अशा या जयंतीनिमित्त आपण अनेक उपक्रम करतोय या कार्यक्रमाला उपस्थित राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आमचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आपले मंत्री शंभूराज देसाई आमदार अमित गोरखे सचिव विजय वाघमारे मारुती वाडेकर आर टीचे महासंचालक सुनील वारे लक्ष्मणजी डोबळे राम गुंडीले, मच्छिंद्र सक्टे सुमन ताई गोपले, गोपले। सचिन आरडे सुरेश पाटोळे सर्व सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो खरं म्हणजे आज आपण अनेक जयंती निमित्त उपक्रम केले अनेकांचा सत्कार केला गौरव केला जयंती राज्यात विविध कार्यक्रमांनी उपक्रमांनी आपण साजरी करतो अन्यायाची जाणीव करून देणे लढण्यासाठी प्रवृत्त करण हेच उद्दिष्ट म्हणजे त्यांच्या साहित्याने महाराष्ट्रात क्रांतिकारी परिवर्तन घडून आणलं आणि अण्णाभाऊ साठी अभिप्रेत असलेल्या परिवर्तनाचा आसा किंवा त्याने जे काही मार्गदर्शन केलं त्याच्यावर सरकार देखील आमचं निर्णय घेत आहे आणि म्हणूनच आपल्याला खूप प्रतीक्षा करावी लागली आणि त्या प्रतीक्षेनंतर आर आपण स्थापना केली सर्व सामान्यांचं सरकार अण्णाबाऊना श्रद्धांजली या माझ्या केलेली आहे आणि आजचा दिवस कसं आहे अण्णाभाऊ भाऊ साठी संशोधन व प्रशिक्षण केंद्र आरटी च उद्घाटन देखील आपण केलेलं आहे म्हणजे नावाच विकास महामंडळ या मंडळाच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांचा शिष्यवृत्ती असेल शैक्षणिक कर्ज आहे विविध योजना आहेत या लाभार्थ्यांना देखील आणि वितरण वितरणही आज आपण करतो म्हणजे महामंडळाच्या कर्जाच्या पोर्टलचे आपण उद्घाटन केलंय

कि अरे बाबा मजायला लावतात बसायला मोठ्या पण आपण सर्वसामान्य म्हणतो तेव्हा आपल्याला आणि आपण आपल्याला माहित आहे की आम्ही उठणार एक उदाहरण सांगतो अमरावती आपल्या ज्येष्ठ आजीबाई आल्या होत्या ते थेट वर्षावर

लोकांच जावं लागत फेसबुकला फेसबुकला फेस टू काम करणार लोक सरकार चांगले काम करत आहे त्यामुळे होऊ शकते पण आमच्या भाषा सुरू झाली पण चांगल्या योजना आहे घरात बी महिला भाषा करू नये आणि तुम्ही काम करतात महाराष्ट्र तुमच्या पाठीशी आहे लक्षात ठेवा आणि म्हणून ज्या काही योजना आम्ही सुरू केल्या आज अनेक अने अने योजना सुरू केल्या शिष्यवृत्ती गुणवंत विद्यार्थ्यांचं सत्कार कर्ज त्यांना देणं नव्याने त्यांची शैक्षणिक कारकीर्द कारकीर्दी किती चेहऱ्यावर आनंद होता मुलांच्या कशासाठी आमचं सरकार आहे सर्वांचा सर्वसामान्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण कसा होईल त्यांच्या जीवनामध्ये बदल कसा होईल त्यांचं जीवन बदलेल कस त्यांचं जीवन सुखी कसं होईल या सगळ्या तुम्हाला आम्हाला राज्यातला सर्वसामान्य माणूस सुखी झालेला बघायचा आहे समाधानी झालेला बघायचा आहे कष्टकरी कामगार माझ्या महिला भगिनी माझे युवक सगळे लोक ज्येष्ठ लोक सगळ्यांसाठी आम्ही योजना आणतोय ज्येष्ठांचा देखील घेतली त्याच्यात देखील त्यांचा आम्ही सन्मान केला आणि म्हणून मुख्यमंत्री योजना सुरू केली आता महिला बघिनी नाही माहिती टेन्शन असतं की नाही टेन्शन सुरु आता सरकार नाही केली होती मला रात्री एक वाजता कळल्यानंतर मी पावणे दोन वाजता दादा पाटील मंत्र्यांना फोन केला बोला आम्ही पन्नास टक्के पन्नास टक्के नाही भरू शकले नाही त्यांची तेवढी हे नव्हती कॅपॅसिटी म्हणून एका मुलीने आत्महत्या केली आम्ही त्याच दिवशी निर्णय घेतला मुलीला उच्च शिक्षण घेण्यासाठी शंभर टक्के मध्ये सवलत देण्याचं योग म्हणाले झाल्या कारण आहेत मी सांगतो योजना केलेली मुख्यमंत्री बाबा प्रशिक्षण योजना म्हणाले म्हणतात आता मला सांगा बारावी डिप्लोमा डिग्री दहा हजारपर्यंत राज्य आहे नाही आम्ही त्याची सुरुवात केली म्हणजे सरकार पैसे देत लाख मुलं दर वर्षाला मुलांना त्याचा फायदा होणार आहे मुलं म्हणाले बहीण आणली लाडका भावा पण लडका भाऊ पण आणला अरे तू काय सांगाल ते आम्ही आणि तुम्ही सांगाल आणल्यानंतर आम्ही महायुतीच सरकारिंग मिस्टेक म्हणणार सरकार नाही तुम्ही माहिती घ्या अनेक घ्यामध्ये मोठ्या खोट्या आश्वासन देऊन मोकळे झाले सरकार आल्यानंतर म्हणतात एवढ्या योजना पैसे नाही केंद्र सरकारने मदत केली पाहिजे घोषणा तर तुम्ही आणि म्हणून हे सरकार देण्यात आहे हे सरकार घेणार नाही हे तुम्हाला सांगतो आज, आज समाजासाठी नाना भाऊनी नानाभाऊ साठे यांनी काम केलं ते त्यांची म्हणजे आपला एक, एक, एक नाही की भाऊ साठी आठवण येणार नाही एवढं काम त्यांनी केलं म्हणजे आज आपण पाहतो की सरकार गरीब महिला युवक आणि शेतकरी सर्व समाज या सर्व समाजाला घेऊन हे सरकार चाललेलं आहे विवेगेटिव्ह लोकसभेमध्ये केलं मग शाजीदा देखील सांगितलं देवेंद्रजी उल्लेख केला आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींपासून आपण सावध राहिलं पाहिजे सांगतो रक्षाबंधन

त्यांना वाटत लोकसभा कोण सांगून कोण नाट करून आता ग्राम सभे करून पण या योजना ज्या अनपेक्षित होत्या परंतु करत होतो त्याच्यासाठी सर्व तरतुदी केलेल्या सर्व प्रकारची जे काही योजना आहे ती केलेल्या अर्थसंकल्पात अजितदा देखील मग सांगितलं या ठिकाणी आपण जे काय करतोय आज सर्वसामान्य लोकांसाठी करतोय मी देतो कुटुंब चालवत असते जबाबदारी असते भगिनी पण खूप टॅलेंट आहे बघा मध्ये दोन दोन मिळवली आपल्या महिला फक्त कमी आहे महिला कमी नाही महिला आता एसटी मध्ये आपण पन्नास टक्के सवलत दिली माझ्या बहिणी म्हणतात आपले पती बाजार दिली तोट्यात गेलेली काय होणार आता पन्नास टक्के मध्ये एसटीचं नुकसान होणार परंतु नुकसान नाही त्याचा फायदा झाला कारण त्याच्या मागे महिला शक्ती राहिली म्हणलं त्याचा फायदा बांधवांसाठी पण आम्ही खूप योजना केल्या स्टार्टअप स्किल डेव्हलपमेंट नोकऱ्या आता आपण रोजगार आहे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर आपण योजना करतोय सर्व सर्वसामान्यांच्या आयुष्यात मध्ये खूप मोठ्या प्रमाणात बदल झाला पाहिजे अशा प्रकारचं काम करतोय दिव्यांगांसाठी देखील स्वतंत्र विभाग आपण केला या राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर दिव्यांग आहेत आणि दिव्यांग मंत्रालय करणार पहिलं राज्य आहे आपल्या देशामध्ये आणि म्हणून त्यांचा देखील आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या पाठीशी असतो आणि म्हणूनच मी एवढच आपल्याला सांगतो की आभे यांच्या कार्याची जी प्रेरणा आहे ही प्रेरणा घेऊन आपण या ठिकाणी काम करत असतो आणि म्हणूनच ज्येष्ठांसाठी सर्वांसाठी सर्वसामान्य माणसासाठी आपले सरकार काम करत आहे एक सर्वसामान्य कार्यकर्ता प्रवास करतो हेच खरं म्हणजे आपल्या जगाला एक मोठं आश्चर्य आणि खरं म्हणजे खऱ्या अर्थाने दिश्वातं दिश्वातं थे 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 ते स्वातंत्र्य चळवळीत देखील त्यांनी आपल्या काम केलं सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी काम केलं या मराठी साहित्य आपल्या अनुवादित झालं त्यांचं हून अधिक भाषांमध्ये त्यांचं जे साहित्य आहे ते अनुवादित झालं हा देखील एक मोठा विक्रम आहे आणि म्हणून त्याच मास्को मध्ये उद्घाटन देवेंद्रजींनी केलं याचा देखील मला सार्थ अभिमान आहे सरकारला आणि म्हणून अण्णाबाऊच साहित्य म्हणजे जगण्यासाठी लढणाऱ्या माणसाचं साहित्य असं वर्णन आचार्य केलं होतं जनतेची कदर करत नाही करत नाही असं अण्णाभाऊनी भाषणात सांगितलं आणि हे करा आणि म्हणून या पूर्वीच्या आरटी सारती महाज्योती संस्थाप्रमाणे आता आरटी ही संस्था देखील उत्तम काम करेल अच्छा अच्छा जाए जाए क्या क्या ला ला या ठिकाणी मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो युवकांना मार्गदर्शन करणाऱ्या विचारांप्रमाणे सारख्या काम करणाऱ्या आहेत आणि म्हणूनच युवकांमध्ये देखील सामाजिक वाहन निर्माण करून या संस्थाने अभ्यासक

हे विद्यार्थ्यांनी तरुणांनी ठेवलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आज आपण अशी वाटचाल केली पाहिजे अण्णाभाऊ परिवारातली त्यांची नात आम्ही महापालिकेत देखील नोकरीला ठेवली तिला परमानंट केलं आणि आपण जे काही करू आपण त्यांच्यासाठी होतच आहे आणि म्हणून ज्योतीने ज्योत पेटवली गेली तर समाज सुधारकांचा प्रकाश दूरवर पसरतो हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि सामाजिक न्यायाचा आणि महान गौरव विचारांचा गौरवशाली आपल्या राज्याला आहे खऱ्या अर्थाने आज मी एवढंच सांगेन की बाबासाहेबांना ते गुरुस्थानी मानत होते आणि बाबासाहेबांच्या बाबा विचारावर ते चालत होते बाबासाहेबांचं महापर झालं त्यावेळेस आदरांजली सभेत अन्नासाहेबांनी हे म्हटलं अण्णाबाऊ साठी त्यांचं जनामर झालं जगून घाव सांगून गेले म्हणून आपण देखील उल्लेख केला आपण लवजीचे देखील शिष्य आहोत त्यामुळे दोन दोन वर्ष केलेलं काम तुला समोर आहे अडीच वर्षाचं महाविकास आघाडीचं काम आणि दोन दोन वर्षाचं महायुतीच काम तुम्हीच मी सांगत नाही आणि एवढे निर्णय आपण घेतले की सर्व सामान्यांच्या हिताचे निर्णय घेतले म्हणून समाज घडवताना वाटे, वाटे देऊया की काटे पण एकच आदर्श ठेवा लोकशाही राहणारा भाऊ साठे आणि म्हणून काही जण संपत्तीचे साठे शोधत पण विचारांचे साठे जर साठवायचे असतील तर प्रत्येकाने अण्णा भाऊ साठे वाचलेच पाहिजे आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांना आमची साथ आहे कारण तुमची आम्हाला साथ आहे आणि म्हणून मातन समाजाला आहे आमची कायमची साथ अजित दादा देवेंद्रजी तुमचा एक एकनाथ धन्यवाद जय हिंद